नमस्कार मैत्रिणींनो, आता आज आम्ही प्रवासाला चाललेलो आहोत. नंतर तुम्हाला काही वेळात कळेल की आपण कुठं चाललेलो. आता मी सकाळी उठले, आमच्या घरची सगळी कामं झाले आणि आम्ही मार्गाला लागलेलो आहोत. आता आम्ही मेन रोडला आलेलो आहोत प्रवास करून आणि थोड्याच वेळात आम्ही सातपुडा पर्वतावरील माहूरच्या रेणुका मातेच्या दर्शलेलो आहोत. तर मैत्रिणींनो, माहूरगड हे खूप सुंदर निसर्गरम्य ठिकाणी वसलेलं आहे. तिथे रेणुका माता साक्षात अवतरलेली आहे. तिच्या दर्शनासाठी आता आपण माहूरगडाला मातेच्या दर्शनाला आलेलो आहोत. 3.5 शक्तिपीठांपैकी माहूरगड हे एक शक्तिपीठ आहे. तिथे जगदंबा रेणुका माता ही साक्षात अवतरलेली आहे. तर तिच्या दर्शनाकरता आपण तिथे आलेलो आहोत. तिथे भक्तांची खूप मोठी गर्दी असते आणि मातेचं आता छान दर्शन झालेलं आहे. आणि आता निसर्गरम्य ठिकाणाचं आम्ही छान नयनरम्य स्थळ आता बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, हे खूप सुंदर असं ठिकाण आहे. इथे आल्यावर आपल्या मनाला आनंद होतो आणि शांत आणि समाधानी वाटतं. अगदी देशातून नाही तर परदेशातून सुद्धा लोक इथं मातेच्या दर्शनाला येतात. जगदंबे मातेच्या मंदिराची खूप सुंदर रखरखाव आणि ठेव आणि इथे सरकारने केलेली आहे. इथे छान परशुरामाच्या मंदिराच्या ठिकाणी माहूरगडाहून खाली उतरल्यावर परशुरामाचं मंदिर आहे आणि तिथे ते छान सुंदर जलकुंड आहे. आणि हे जलकुंड फार प्राचीन काळापासून बांधलेलं, पण अगदी कुठलंही नुकसान न झालेलं जशाच्या तशा ठिकाणी आहे. इथेच रोज महाप्रसाद असतो भक्तांकरिता आणि इथे जेवणाकरता भक्त खूप मोठ्या प्रमाणात असतात. आता आम्ही हे आटपून समोर फिरायला निघालेलो आहोत आणि खूप सुंदर असं हे ठिकाण आहे. इथंच फिरत असताना मातेच्या गडावरूनच आपल्याला खरे मातृकुंड दिसतं, ते सुद्धा आपण इथनं बघणार आहोत. आणि मंदिरावर येताना सर्व स्त्री पुरुषांनी आपला परंपरागत वेशभूषाच केली पाहिजे. स्त्रियांनी साडी आणि पुरुषांनी साधा पेहराव जसा आपण मंदिरात जाताना करतो तसाच करायला हवा. एरवी आपण आपल्याला हवे तसे कपडे कुठेही घालू शकतो, पण मंदिराच्या ठिकाणी आल्यावर आपण मंदिराचं पावित्र्य हे राखायला पाहिजे. बघा किती सुंदर मातृकुंड आपल्याला माहूरच्या गडावरनं दिसत आहे. आजूबाजूला सुंदर अशी निसर्गरम्य आणि बघा किती छान फोटो इथे येत आहेत. समोर इथनंच किल्ला दिसतोय. आता इथे मुलांसाठी काही खेळणी वगैरे आपण खरेदी करणार आहोत.
म्हणजे घरी गेल्यावर लहान मुलांनी काही आणलेलं नाही असं म्हणू नये, म्हणून आपण इथे खेळणी पण घेणार आहोत. आणि दुकानात खूप सुंदर सुंदर वस्तू विकायला आहेत, मातेचे फोटो, गळ्यातले, बायकांसाठी बांगड्या. इथनं परत जाताना बाया बांगड्या वगैरे घेऊन जातात, हळदी कुंकू घेऊन जातात. आता आपण दत्तगडावर आलेलो आहोत. हे दत्तात्रय प्रभूंची भूमी आहे आणि खूप सुंदर मंदिर इथे दत्तात्रयांचं आहे. इथे दत्तात्रयांच्या झालेल्या सगळ्या गुरूंच्या समाध्या आहेत. अत्यंत प्राचीन असं हे दत्तात्रयांचं मूळपीठ आहे. हा किती सुंदर जुना बांधलेला वाड्याचं बांधकाम आहे. तिथे शांत आपण काही वेळ बसूया. चला आता आपण समोर परतीच्या प्रवासाला लागू. आपले छान दर्शन झालेलं आहे, मातेचं दर्शन झालेलं आहे, दत्तात्रय प्रभूंचं दर्शन झालेलं आहे. आणि रस्ता आता काही प्रमाणात सुधारलेला आहे आणि काही रस्ता तर पूर्ण अगदी छान बनलेला आहे. काय पुढच्या काही दिवसातच हाही रस्ता होईल. आणि तिथे माहूरगडावर जाण्याकरता रोपवे होणार आहे. त्रास जातो. बघा आता किती छान आपण आता माहूर गावाकडे दर्शनावरनं मातेच्या परत चालले आहोत. आणि किती सुंदर गव्हर्नमेंटनी आता जाण्याची रस्त्याची सोय केलेली आहे. फारच सुंदर असा राव, इतकं छान रस्ते आणि हे शहर आता उठून दिसत आहे. माहूरगाव हे अगदी छोटंसं पण अत्यंत सुंदर असं गाव आहे आणि तुम्ही सर्वांनी इथे नक्की भेट द्या. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तसंच रेणुका मातेच्या दर्शनाला शक्य होईल तेव्हा नक्की जा. धन्यवाद. आणि अशाच रीतीने आपण असं मातेच्या दर्शनाला प्रवासाला जात राहणार आहोत. धन्यवाद आणि बाय बाय. चला आता आपण खाली गावात पोचलो की आपली निघण्याची तयारी करूया. अशा रीतीने आपला सुखद प्रवास हा पूर्ण होतोय.